बातमी आहे देशातल्या मान्यताप्राप्त बिझनेस स्कूलच्या गुणवत्तेवर शंका घेणारी. भारतातून बिझनेस स्कूलमधून पासआउट होणारे 93% एमबीएचे विद्यार्थी हे बिनकामाचे असल्याचा निष्कर्ष चेंबर ऑफ कॉमर्सनं म्हटलंय. IIM आणि काही नामांकित कॉलेजमधून पासआउट होणाऱ्या 60% विद्यार्थ्यांचा अपवाद वगळता सर्व महाविद्यालय ही बेरोजगारांची फौज तयार करत असल्याचंही चेंबर ऑफ कॉमर्सच्या अहवालात म्हणण्यात आलंय. शिक्षणाची गुणवत्ता, महाविद्यालयांमधील पायाभूत सुविधांचा अभाव आणि कॅम्पस जॉबमध्ये कमी पगारावर येणाऱ्या नोकऱ्या यामुळे बिझनेस स्कूलच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळत असल्याचं या अहवालात म्हणण्यात आलंय. याच कारणांमुळे गेल्या काही दिवसात देशभरातील 220 business school बंद झाल्याचंही यामध्ये नमूद केलं आहे.
काही हातावरच्या बोटांवर मोजणाऱ्या इन्स्टिट्यूट सोडल्या तर बाकीच्या इन्स्टिट्यूट्समध्ये सगळा आनंदी आनंद आहे. तिथे एज्युकेशन जे काही होतं ते अतिशय खालच्या दर्जाचं होतं असा आमचा अनुभव आहे. कारण जे विद्यार्थी आम्ही बघतो किंवा मॅनेजमेंट पास करून आलेले जे लोक आहेत, मुलं आहेत, तर त्यांचा दर्जा खरोखरच अतिशय खालवला आहे. म्हणजे आपल्याला त्यांची कीव येते तशी. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे तो रिपोर्ट जर त्यांनी बरोबर केला असेल तर तो योग्य आहे असं मला वाटतं.